नमस्कार, मी सुनीता बापूसाहेब साळुंके, रेठरे खुर्द गावची लोकनियुक्त सरपंच. तर मी सध्या रेठरे बुद्रुक गटातून जिल्हा परिषद उमेदवारीसाठी घड्याळ या चिन्हावरती उभी आहे. तरी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून सर्व मतदार बंधू भगिनींनो विजयी करा, नम्र विनंती आहे.
बापूसाहेब, काय सांगाल की आपली पत्नी निवडणुकीला सामोरे जाते रेठरे बुद्रुक जिल्हा परिषद गटातून रेठरे खुर्दच्या लोकनियुक्त त्या सरपंच आहेत, आपण काय सांगाल याबद्दल?
तसं पाहिलं तर आत्ता रेठरे बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये जे समोरील उमेदवार आहेत ते अगदी मोठ्या घरातील उमेदवार आहेत आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवार आहेत ते अगदी सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहेत. प्रथमतः मी ॲडव्होकेट उदयसिंहदादा पाटील यांचं अभिनंदन करतो की त्यांनी एका सर्वसामान्य कुटुंबातील घरातील व्यक्तीला उमेदवारी दिलेली आहे. आणि रेठरे बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये आता मतदारांचा वाढता प्रतिसाद ह्या तिन्ही उमेदवारांना आहे. शेरेगानातील सौ संगीता निकम, रेठरे सोमदेव सर व रेठरे बुद्रुक जिल्हा परिषद गटातील सौ सुनीता बापूसाहेब साळुंके यांना मतदारांचा वाढता पाठिंबा आहे. सौ सुनीता बापूसाहेब साळुंके सध्या रेठरे खुर्दच्या लोकनियुक्त सरपंच असून त्यांनी सरपंच पदाच्या या 3 वर्षा कालावधीमध्ये तांडा वस्ती असू दे, चर्मकारी वस्ती असू दे, बौद्ध वस्ती असू दे, नंतर 15 वित्त आयोगाचे संपूर्ण फंड असू दे, नंतर आता खासदार आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या माध्यमातून गावाला 2 कोटी 95 लाख रुपयाची जी पाणी पुरवठा योजना आणलेली आहे ती योजना सुद्धा एक अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचं काम चालू आहे. शेवटच्या टप्प्यात त्याचं काम आलेलं आहे. असे अनेक कामं. आणि महत्वाचा एक मुद्दा म्हणजे रेठरे खुर्दमध्ये आता एक जो गटरचा प्रश्न आहे ते संपूर्ण गाव अंडरग्राऊंड गटर करण्याचा हेतू सरपंचांचा आता आहे. तसेच गावात विविध ठिकाणी आम्ही आता रस्ते करताना नाला टू नाला रस्ता घेतलेला आहे आणि सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्याचं धोरण आमच्या रेठरे खुर्द ग्रामपंचायतचं आहे. अगदी आमचे ग्रामसेवक सुद्धा चांगले आहेत, त्यांचे विचार अगदी चांगले आहेत, कामाची त्यांची पद्धती चांगली आहे व सर्व सदस्य व सरपंच मिळून गावच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत. जो विकास रेठरे खुर्दमध्ये आता चालू आहे तोच विकास रेठरे बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये करण्याचं धोरण रेठरे खुर्दच्या सरपंच सुनीता बापूसाहेब साळुंके यांचं आहे. आणि मी गेली 25 ते 26 वर्ष आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या संघटनेचं कराड दक्षिणचं तालुका अध्यक्षपद सांभाळत असताना ऊस दर असो, दूध दर असो, सोयाबीन दर असो, याच्याविषयी मी अनेक वेळा तुरुंगवास भोगलेला आहे. अनेक केसेस माझ्या अंगावरती होत्या. प्रथमपासून मी एक सर्वसामान्य लोकांसाठी काम करत असल्यामुळं एवढ्या मोठ्या पक्षानं अगदी राज्य लेवलचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. एवढ्या मोठ्या पक्षानं आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींची उमेदवारीसाठी निवड केली. सोमदेव सर सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातीलच आहेत आणि सौ संगीता निकम मॅडम ह्या सुद्धा अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातील तिन्ही उमेदवार आहेत. मी मतदारांना विनंती करतो की या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन एक वेळ की लोकशाही जिवंत आहे असं दावावं, अशी मी सर्व मतदारांना रेठरे बुद्रुक जिल्हा परिषद गटाला विनंती करतो. व इथून पुढच्या काळात निवडणुकीमध्ये काहीही होऊ, इथून पुढच्या काळात कधीही ऊस दर प्रश्न असो, सोयाबीन दर प्रश्न असो, दूध दर प्रश्न असो, अनेक लोकांच्या समस्या असतात, पंचायत समिती, जिल्हा परिषद येथे कुठेही कुठलीही समस्या असो, निवडणूक आहे म्हणून मी आश्वासन देत नाही. पहिल्यापासून आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील असलो तरी समाजसेवेचा आमच्यामध्ये वारसा आहे आणि हो वारसा आम्ही सतत जपू. निवडणुकीमध्ये जे पराजय ही वेगळी गोष्ट आहे. आम्ही लोकशाही कुठेतरी टिकावी आणि लोकशाही बळकट व्हावी यासाठीच आम्ही तीन उमेदवार एवढ्या मोठ्या उमेदवारांच्या पुढं व एवढ्या मोठ्या प्रस्थापितांच्या पुढं निवडणूक लढवत आहे. तरी मी मतदारांना विनंती करतो की रेठरे जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांना विनंती करतो की आमचे दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार व जिल्हा परिषद उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून द्यावी अशी मी सर्व मतदार बंधूंना विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक असा प्रश्न होता, रेठरे बुद्रुक जिल्हा परिषद गटातल्या ज्या गावांचा तुम्ही दौरा केलाय, मतदारांना भेटलाय, तुम्हाला कशा प्रकारचे अनुभव आले, काय मतदारांच्या प्रामुख्याने समस्या होत्या आणि मतदारांचा तुम्हाला कसा पाठिंबा मिळाला?
मतदारांचा जर विषय घेतला तर आम्ही शहरापासून सुरुवात केली घर टू घर जाण्याची, होम टू होम, ते अगदी अटके संपूर्ण गाव आम्ही होम टू होम, आमच्या तिन्ही उमेदवारांनी होम टू होम प्रत्येक घरोघरी आम्ही जाऊन पत्रिका वाटल्या. तर लोकांचा असा प्रतिसाद आहे की बाबा हे तिन्ही उमेदवार सर्वसामान्य कुटुंबातील आहेत आणि समोर जे उमेदवार आहेत ते घरांशाही उमेदवार आहेत की एकाच घरात चार चार पाच पाच वेळा उमेदवारी भेटत आहे, सर्वसामान्य कुटुंबाला कोणीही उमेदवारी देत नाही असं मतदारांचं म्हणणं पडत आहे. भैया की तुम्ही काय काळजी करू नका, तुमचा विजय हा निश्चित आहे, आम्ही तुम्हाला 100% मतदान देऊ. कारण किती दिवस घरांशाहीच्या उमेदवारांना आम्ही मतदान करायचं, आमच्यासारख्या सर्वसामान्यांचं भैया कधी नाव याचं असंही काही लोक म्हणत आहेत, पण तुम्ही पर्याय उपलब्ध करून दिलाय सर्वसामान्य माणसांनी, 100% तुमचा विजय निश्चित होईल. फक्त काही अडचणी असल्यामुळे आम्हाला ओपनली येता येत नाही, अनेक अडचणींना समोर जावं लागतंय, पण आम्ही 100% तुमच्या घड्याळासमोरील मिशनवरती घड्याळासमोरील बटन दाबून तुम्हाला प्रचंड बहुमताने विजय करू असा सर्व मतदार आश्वासन देत आहेत.
धन्यवाद.
शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही त्यांच्यावर करतो प्रश्नांचा भडीमार.